अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला मल्हारीचे षडनवरात्र हे कधीपासून सुरू होणार आहे, त्या काळामध्ये कशी सेवा करायची, खूप जणांकडं खंडोबाचे टाक नसेल मग त्यांनी कशी सेवा करायची याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. जसे देवीचे नवरात्र असतात तसे मल्हारी मार्तंडाचे षडनवरात्र असतात, सहा दिवसाचे असतात. तर प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये जर देवीचा टाक असेल, खंडोबाचा टाक असेल, हेच नसतं, बाकी सगळं असतं. हे यंत्र, ते यंत्र, ते हत्ती, हे हत्ती. आपण ना आपल्या देवामध्ये, आपल्या देवघरामध्ये, आपलं खूप लोकांचं खूप चुकतं, आपल्या देवघरामध्ये ना बाकीचं वजन नाही करायला पाहिजे, कधीही लक्षात ठेवा. आपल्या देवघरामध्ये आपले आई आणि वडील म्हणजे काय, देवीचा टाक असेल, खंडोबाचा टाक असेल, हे आपल्या देवघरामध्ये पाहिजे आणि आपल्या गुरूंचं पास. या तीन गोष्टी जरी आपल्या देवघरात असल्या खूप आहे, बाकी काही आवश्यकता नाही. बाकीचे यंत्र असेल, हत्ती असेल, हे काहीच गरज नाही. आता खूप बाजार चालू आहे त्याचा. मुळामध्ये आपल्या खंडोबाचा आपण देवीची सेवा करतो, आईची सेवा करतो. प्रत्येक वर्षी एकदा तरी देवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिथं अकरा अलंकार वाहून प्रत्येक वर्षी जायला पाहिजे. फक्त म्हणजे लग्न आहे तर जायचं का नाही. तसंच खंडोबा आहे, खंडोबा पण प्रत्येकाचा, महाराष्ट्राचा प्रत्येकाचा कुलदैवत असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये वडिलाचं मुलाचं कधी जमत नसतं, कधी जमत असतं. मग खंडोबाची जर आपण सेवा केली तर घरामध्ये शांती टिकत असते. मग हे देवीचे जसे नवरात्र आपण करत असतो, नऊ दिवस देवी घटी बसवतो, तसेच खंडोबा आहे ते खंडोबा आपण बसवत असतो. खंडोबाचे षडनवरात्र असतात. येणाऱ्या दोन डिसेंबर पासून हे मल्हारी मार्तंडाचे षडनवरात्र सुरू होत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. दोन डिसेंबर पासून सुरू होत आहे आणि सात डिसेंबर पर्यंत, सात डिसेंबरला षष्ठी आहे. षष्ठीच्या दिवशी आपण खंडोबाला भरीत असेल, बाजरीची भाकरी असेल, कांदा असेल, हे आपण नैवेद्य दाखवतो. ह्या काळामध्ये कोणती सेवा करायची? ह्या काळामध्ये तुम्ही मल्हारी मार्तंड, मल्हारी भैरव, मल्हारी मार्तंडाचा सप्तशतीचे जे पाठ आहे ते पाठ आपण करू शकता. मल्हारांना दर रविवार रविवार हा खूप आवडतो. आणि आमच्या इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये सातारा परिसर म्हणून आहे, तिथे मल्हारीचं खूप प्राचीन मंदिर आहे.
खूप प्राचीन मंदिर, आम्ही दररोज तिथे जात असतो. तर या सहा दिवसामध्ये आपण आपल्या घरी स्थापना कशी करायची जे सगळे व्हिडिओ मी टाकणार आहे. आज फक्त माहितीसाठी आहे की येणाऱ्या दोन डिसेंबर पासून ते सात डिसेंबर पर्यंत मल्हारी मार्तंड हे आपलं सुरू होणार आहे. चार महिने आपले जे कांदे असेल, वांगे असेल, खूप जणांचे बंद असतात आणि षष्टीपासून कांदे आणि वांगे हे सुरू होत असतात. षष्टी म्हणजे सात डिसेंबर पासून सुरू होत असतात. त्या दिवशी आपण तळी उसळतो, तळी भंडारा उसळतो. हळद ही खूप महत्वाची आहे. मल्हारी मार्तंडाचा, मल्हारी सप्तशतीचा प्रत्येकाने पाठ करायला पाहिजे. अकरा असेल, एकवीस असेल, एकावन्न असेल, तुम्हाला जेवढे जमेल तेवढे पाठ करायला पाहिजे. मल्हारी हे भगवान शिवाचे अवतार आहे, भगवान शिवाचे अवतार आहे. म्हणून आपल्या घरामध्ये घरामध्ये देवीचा टाक, खंडोबाचा टाक हे महत्वाचं आहे. खूप खूप जणांचे कर्नाटक असेल, दुसऱ्या याच्यामध्ये सगळीकडे हेच आहे. आता खूप जण म्हणणार, दादा आमच्याकडं टाक नाहीये, मग आम्ही काय करायचं? तुम्ही मल्हारी मार्तंडाचा फोटो आणून घ्या. मल्हारी मार्तंडाचा फोटो आणायचा, त्या दोन तारखेपासून ते सात तारखेपर्यंत पाटावर छानपैकी मांडायचा. त्यांच्या समोर बसून तुम्ही मल्हारीचा मंत्र म्हणू शकता, परत मल्हारीचे सप्तशतीचे पाठ करू शकता. आणि मल्हारींची सेवा केल्याने आपल्याला सगळ्या जे प्रॉब्लेम मधून आपले जे आहे मन आपलं शांत राहतं आणि घरामध्ये एक प्रकारचं चैतन्याचं वातावरण येत असतं बघा. म्हणून जशी आपण देवी आईची सेवा करतो तशी मल्हारी मार्तंडाची सेवा करायला पाहिजे. आपण दोन तारखेपासून आपण स्थापन करण्याचा जो व्हिडिओ आहे ते मी टाकणार आहे. दोन तारखेपासून आपण तुपाचा दिवा असेल, तेलाचा दिवा असेल ते लावायचा, मल्हारी मार्तंडाची घटस्थापना करायची. त्यांच्याकडे टाक असेल त्यांनी घटस्थापना करा, त्यांच्याकडे नसेल त्यांनी फोटो ठेवा. घटस्थापना कशी करायची त्याचा फोटो व्हिडिओ पण टाकणार आहे मी. सगळ्या गोष्टी शांततेत सगळ्या गोष्टी सांगणार आहे. म्हणून प्रत्येकाने मल्हारी मार्तंड आपल्या घरामध्ये एकदा देवघरामध्ये जाऊन आपले देव आपण एकदा स्वतः चेक करा, आपल्या देवघरात काय. नाही तर असे खूप जण आहेत ते खूप सेवा करतात, खूप पन्नास गुरुक्षेत्र असेल, खूप गुरुक्षेत्र, सगळे गुरुक्षेत्र पारायण नवनाथ सगळं करतात, पण देवघरामध्ये त्यांचा देवीचा टाकच नाहीये, कुलदेवतेची सेवा करत नाही ते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुलदेवत कुलदेवता हे आपलं कोण आहे हे एकदा चेक करा. आपल्या रिलेटिव्ह यांना विचारा, आजी आजोबा कोणते मागचे सगळ्यांना विचारा. आपले कुलदेवत कुलदेवता कोणते ते बघायचे, त्याप्रमाणे सेवा करायची, नंतर गुरूंची सेवा करायची, बस एवढंच आहे. तुम्हाला कोणत्या यंत्राची गरज नाही, तंत्राची गरज नाही, काहीच गरज नाही. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपण महाराजांनी बघा स्वामी चरित्रामध्ये पण सांगितलं होतं की आपलं कुलदेवत कुलदेवता हे बघायला पाहिजे, त्यांची सेवा करायला पाहिजे वर्षातून एकदा तरी. नाही तर नुसतं लग्न आहे म्हणून जायचं नाही, प्रत्येक वर्षी जायला पाहिजे, त्यांचा मान सन्मान करायला पाहिजे. तसंच प्रत्येकाने जे शरनवरात्र आहे याचे प्रत्येकाने आपापल्या घरी स्थापन करावे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.